नमस्कार मित्रांनो, ही कथा माझी आणि माझ्या भावाची आहे. आम्ही दोघेही कसे नवरा बायकोसारखे राहू लागलो. एका दिवशी त्याने मला बायकोला जसं करतात तसंच. माझं नाव मीनाक्षी आहे आणि मी सध्या बी डी ओ करत आहे. मी नूतन कोळेश्वर शिक्षक होण्यासाठी परीक्षा दिली आहे. आमच्या घरी एकूण चार लोक राहतात. मी, माझा भाऊ आणि माझे आई वडील. माझं वय साधारण तेवीस वर्षे आहे. मी माझ्या शरीराला तंदुरुस्त ठेवते आणि रोजच योगासनं करते, ज्यामुळे मी दिसायला खूप फिट आहे. असं म्हणण्यापेक्षा मादक दिसते. माझ्या भावाचं वय एकवीस वर्ष आहे. माझ्यापेक्षा तो दोन वर्षांनी लहान आहे. आम्ही दोघेच घरात असल्यामुळे खूप दंगामस्ती करतो. आम्ही दोघं एकमेकाच्या मित्रासारखे राहतो. आम्ही आमच्या भावना एकमेकाशी शेअर करत असतो. एके दिवशी मी माझ्या भावाशी काही गुपित गोष्टी बोलत होते. मी त्याला विचारले, ऋषी, तुला कोणी मुलगी आवडते? नाही दीदी, आजपर्यंत अशी कोणी भेटली नाही. तुला मुलगी कशी पाहिजे? मी तेव्हा तो मला म्हणाला, खरं सांगू का दीदी, जर तुझ्यासारखी ती असेल तर मी लगेच तिला हो म्हणेल, पण तुझ्यासारखी कोणी भेटतच नाही. एवढ्यात तिथे आई आली आणि रोशनला काही कामासाठी बाहेर घेऊन गेली. माझ्या भावाच्या तोंडातून तुझ्यासारखी ही गोष्ट ऐकून मी थकीत झाले. मला वाटले होते मी माझ्या भावाला आवडते. आता मी फक्त त्याचा विचार करत होते. हो, हे विचार करत असताना मला कधी झोप लागली तेही समजले नाही की घरी कोणी नव्हते. कदाचित आई आणि ऋषी अजून बाहेर होते. मग मी बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करायला लागले. माझ्या अंगाला मी साबण लावताना मला वेगळ्याच भावना येत होत्या. तेव्हा आई आणि ऋषी मार्केटमधून आले. कॉलेजला जायची वेळ पण झाली होती. आमचे दुपारून कॉलेज होते. नंतर तो आपल्या कॉलेजमध्ये गेला आणि मी माझ्या कॉलेजमध्ये गेले. माझ्या कॉलेजमध्ये जाऊनही मी फक्त माझ्या भावाचाच विचार करत होते, कारण कारण आजपर्यंत कोणीही मला असे म्हटले नव्हते की तू मला खूप आवडते. तेवढ्यात माझी एक मैत्रीण माझ्याजवळ आली आणि म्हणाली, अरे मीनाक्षी, तू तू काय विचार करतेस? मी मगापासून तुला पाहत होते. त्यावर मी म्हणाले, काही नाही पूजा, मी काही विचारले मी काहीतरी विचार करत नाहीये. मग मी तिला विचारले, नेहा यार, काही उपाय सांग, कारण आता आमचे कॉलेज संपत आले आहेत. नेहा मला पाहून म्हणाली, अरे चल यार, आपल्यासाठी पैसे कमवणे सामान्य गोष्ट आहे. मग आम्ही दोघीही आपल्या घर घरच्या दिशेने निघालो, कारण शेवटी लेक्चर होणार नव्हते. माझी मैत्रीण तिच्या घराच्या दिशेने निघाली आणि मीही माझ्या घरी जात होते. तेव्हा रस्त्यात मला माझा भाऊ ऋषी दिसला. त्याला पाहून माझे होश उडाले. ऋषी कोण्या मुलीला सोबत घेऊन फिरत होता आणि एक स्टेशनवर दोघे कोल्ड्रिंक पित होते, तर नाश्ता खात होते. मला खूप राग आला, कारण वडील खूप मेहनत करून पैसे कमवतात आणि आणि आम्हाला शिकवण्यासाठी देतात, पण ऋषी सारा पैसा वायाला घालत होता. मग मी त्याला न बोलता त्याच रागात घरी आले आणि ऋषीची येण्याची वाट पाहू लागले. मी आई वडिलांना हे सगळं सांगायचं ठरवलं, पण संध्याकाळी काही कारणानं त्यांना धक्का बसला. संध्याकाळी जेव्हा ऋषी घरी आला तेव्हा मी त्याच्याशी खोलीत गेले आणि पाहिले की टीव्ही बघत होता. मी त्याला विचारले, रोशन, तू मार्केटमध्ये असं काय त्या मुलीबरोबर का फिरत होता? तिच्यासोबत राहू नको, नाहीतर बरबाद होशील. त्याने उत्तर दिले, नाही दीदी, मला तिच्या सोबत फिरायला खूपच मजा येते आणि माझ्यासाठी हीच वेळ आहे. आता नाही फिरणार तर कधीतरी फिरणार. तो रागाने बोलत होता. मी त्याला मी त्याला खूप वेळा समजावले की असं करू नको, पण तो ऐकत नव्हता. खूप प्रयत्नानंतर तो म्हणाला, ठीक आहे, तिच्यासोबत फिरणार बंद करेल, पण माझी एक अट आहे, ती पूर्ण करशील तिच्यासोबत राहणं सोडेल. मी म्हणाले, हा सांग, तुझी अट काय आहे? फिरत जशी ती माझ्यासोबत फिरते तसं आता तू माझ्यासोबत फिर आणि माझी गरज पूर्ण कर. मी म्हणाले, नाही, हे नाही होऊ शकत, मी का तुझ्यासोबत फिरू? त्यावर ऋषी म्हणाला, ठीक आहे, मग मला आता त्या मी जे करत आहे त्यात हस्तक्षेप करू नकोस. मग मी म्हणाले, ठीक आहे, संध्याकाळी विचार करून सांगते. असं म्हणून मी त्याच्या खोलीतून माझ्या खोलीत गेले आणि विचार करू लागले. मग मला पूर्णतः समजले की माझा भाऊ काय करायला इच्छित आहे. तो मला सकाळीच बोलला होता, मला कोणी जीएफ नाही आणि मला तुझ्यासारखी जीएफ पाहिजे. त्याने हा प्लॅन केला असेल असं मला वाटू लागले. माझा पण कोणी बीएफ नव्हता. काय हरकत आहे भावाला जीएफ बनवलं तर? पण मी कधीही अपेक्षित केले नव्हते की माझा भाऊ असं काही करू शकतो. मला नेहमी वाटत होतं की माझा भाऊ खूप भोळा आहे आणि पुढे जाऊन तो घरच्यांना आधार देईल आणि चांगले पैसे कमवेल. पण आता मला समजले की तो घरच्यांना आणि मला त्रास देणार आहे. माझ्याही हृदयाची खूप धडधड वाढली होती. मग मला काही दिवसापूर्वी एक घटना आठवली की घरात कोणी नसताना तेव्हा मी कपडे काढून माझे शरीर निवळू लागले. तेवढ्यात माझे लक्ष खिडकीत गेले तर माझा भाऊ तेथे होता. पाहिले होते. त्याची नजर बदललेली होती. मी तर तेव्हा खूप लाजले होते. मी त्याला पूर्णपणे समजले होते की तो काय करायला इच्छित आहे. माझ्यासमोर मोठी समस्या होती की काय करावं. जर मी होकार दिला नाही तर तो नाराज होईल आणि त्याचं शिक्षण खराब होईल. त्या मुलीसोबत टाइमपास करेल. मी त्याला पती पत्नी सारखं राहायला सांगू शकत नाही, कारण तो माझा भाऊ आहे. पण माझ्या डोक्यात एक विचार आला की कदाचित ही गोष्ट घरातच राहील, त्यामुळे आमच्या घराचेही ही आयुष्य वाचेल आणि माझा भाऊही सुधारेल. मी झोपून गेले. जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा सकाळी उठले तेव्हा रोशनच्या खोलीत गेले. सुरुवातीला त्याला खूप समजावले, पण तो समजत थोडंही ऐकायला तयार नव्हता. शेवटी मी त्याला म्हणाले, ठीक आहे, तुझी ऋषी तुझी अट मला मान्य आहे, पण चल आधी शॉपिंग करूया. मग मग मी त्याला म्हटले की ही गोष्ट बाहेर कोणालाही कळू देऊ नकोस, तू कोणासोबतही आजपासून फिरू नकोस. तो म्हणाला, ठीक आहे, आजपासून मी म्हणशील तसं करेल. माझ्या भावाशी बोलू म्हणाल बरोबर गेलो. दोघेही शॉपिंग करू लागलो. आईने काही सामान सांगितलं होतं ते पण आणले. मार्केटमध्ये जाऊन रोशनने मला कपडे घेतले आणि त्याच्यासाठी कपडे घेतले. त्याबरोबरच मी माझ्या आईसाठी एक साडीही विकत घेतली. शॉपिंग करून आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि तिथे जेवण करून घरी परत आलो. संध्याकाळ होताच माझा भाऊ ऋषी म्हणाला, चल आता माझी अट पूर्ण कर. मग मीही अटीनुसार काम करू लागले आणि त्यानुसार मी आणि नवरा बायकोसारखे राहू लागले. मी त्याचं नवऱ्यासारखं लक्ष देत होते आणि मी बायको जे काही नवऱ्यासाठी करते तसंच मी करू लागले. आम्ही दोघेही प्रेमात वाहत जात होतो. त्यानंतर आमच्या आयुष्यात जे आमचे व्हायचं होतं ते झालं. माझा भाऊ खूपच खुश होता आणि मलाही खूप आनंद झाला. घरातल्या घरात हे सर्व घडत होतं म्हणून आम्हालाही काही अडचण येत नव्हते. माझा भाऊ खूपच उदार झाला आहे. तो कोणासोबतही फिरत नाही, फक्त अभ्यास करतो आणि घरी आल्यावर माझ्यासोबत नवरा बायकोसारखं राहत प्रमाणे आम्ही आनंदाने राहू लागलो. मलाही मजबुरीने माझ्या भावाला याप्रमाणे समजावं लागले, पण यात माझे काही नुकसान झालं नाही. आम्ही कार्यक्रम करताना काळजी घेत होतो. आता आम्ही दोघेही खूप खुशी राहू लागलो. सुमारे चार महिन्यानंतर मला शाळेचे शिक्षक म्हणून जॉईनिंग लेटर मिळाले आणि मी मी तिथे जाऊ लागले. कुटुंबही व्यवस्थित चालू होतं. आमच्या घरातले सगळे लोक खूप आनंदी आहेत आणि माझा भाऊ ऋषी आपल्या आयुष्यात त्या दिवशी मी माझ्या भावाला समजावलं नसतं तर तो आज चुकीच्या संगतीला सापडला असता. कुटुंबाच्या आयुष्याचीही वाट लागली असती. या प्रकारे मी आणि माझा भाऊ नवरा बायकोसारखे राहू लागलो. घरच रक्षण केलं आणि पुढे बायकोसारखे राहून आमच्या घराचं रक्षण केलं. या प्रकारे मी नवरा बायकोसारखे राहून आमच्या घराचं रक्षण केलं आणि पुढे काय झालं ते तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला जर कथा आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.